महाराष्ट्राचे सार्वजनिक रस्ते बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांचा पहिलाच महामार्ग पाहणी दौरा. कशेडी बोगदा व पोलादपूर येथील समस्यांबाबत पत्रकारांच्या प्रश्नांवर 100% मार्गी लावण्याचे आश्वासन. या दौऱ्यानंतर तरी राष्ट्रीय महामार्ग विभाग पोलादपूरकरांच्या जीवावरच्या टांगत्या तलवारीचा गांभीर्याने विचार करणार का? Bureau report, Jhanjhavat news, Kashedi Bogda.
झाल्यानंतर काही समस्या निर्माण झालेल्या आहेत. मग ते लोकांना एका बाजून दुसरीकडे जाण्यासाठी 3000 शाळकरी विद्यार्थी आहेत, स्त्रीसेवक आहेत हजारो, नंतर ग्रामीण रुग्णालय आहे, त्या ठिकाणी कशेडी घाट असेल, आंबेनळी घाट असेल, या ठिकाणी होणारे अपघात या लोकांना महत्वाचं असं उपचार केंद्र आहे. पण त्या ठिकाणी बस स्थानकापासून एक किलोमीटरचा परिसर आहे, त्या ठिकाणी कुठेही अंडरपास किंवा स्काय वॉक दिलेला नाही. स्काय वॉक हा अडचणीचे ठरतात, कारण स्काय वॉकचा वापर तेवढ्या प्रमाणात केला जात नाही. त्यामुळे त्या ठिकाणी अंडरपासची निर्मिती व्हावी ही लोकांची मागणी असताना ती मागणी वारंवार राष्ट्रीय महामार्ग विभाग यांच्याकडनं दुर्लक्षित का केली जाते?
नाही, आता मगाशी आपण जे मुलांच्या याचा विषय तर महाडमध्ये आम्ही ज्यावेळेला होतो त्यावेळेला पण हा विषय निघाला आणि त्यामध्ये आपण दोन्ही हे करू, व्हेकल अंडरपास करता आला आताच्या, कारण आता हे काम झालेलं आहे. नवीन करायचं म्हटलं तर त्याचं टेक्निकल फिजिबिलिटी बघायला लागेल, त्याची पण फिजिबिलिटी बघू किंवा म्हणजे ओव्हरब्रिज ज्याला आपण आहे मुलांना यायला जायला, दोन्हीची फिजिबिलिटी बघू, जे चांगलं होईल आणि जे सोयीचं होईल सगळ्यांच्या दृष्टीनं ते आपण NHI किंवा PWD ज्यांच्याकडे ते काम असेल त्यांच्याकडनं आपण 100% पूर्ण करू.
साहेब, पोलादपूर शहरामध्ये चौपदरीकरण झाल्यानंतर जे अंतर्गत रस्ते होते ते सगळे बाधित झालेले आहेत. त्या ठिकाणचे रस्ते परत नव्याने त्या लोकांना त्या ठिकाणापर्यंत 50 फुटापर्यंत रस्ते करून देण्याची तसदी घेण्यात नाही आली. वारंवार याबाबत निवेदन करण्यात आले.
ठीक आहे, आपण बघू, त्याचं आपण करूया. हे असं काय फार काय आपण म्हणताय तो विषय काय फार अडचणीचा आहे किंवा असं नाही, त्याला लागणारे जे काही निधी वगैरे आहे त्याचं आपण उपलब्धता बघूया आणि PWD आपल्या बजेटमधनं करल किंवा NHI कडे असेल तर NHI कडनं करून घेऊ आपण.
कशेडीचा टनेल जो सातत्याने पुढे येत असतो. आता सुद्धा जर तुम्ही टनेल मधनं गेलात तर तुम्हाला अनेक ठिकाणी लिकेजेस वरनं पाणी होताना दिसतं. तर या संदर्भामध्ये थोडंसं गांभीर्याने पाहिलं जाणार आहे का?
नक्की ना. नाही, जिथं असेल ते लिकेजेस प्रोसेस मध्ये किंवा मेंटेनन्स मध्ये दुरुस्त केलं, मला वाटतं अजून मेंटेनन्स मध्ये असेल तर करून घेऊ.
सर, केलेले ग्राउटिंग बऱ्याच ठिकाणी केलं.
थोडं हे बघा, शेवटी टनल आहे, अख्खा डोंगर त्याच्यावर आहे, व जरा निसर्गाच्या पुढं आपण सगळ्या गोष्टीत जाऊ शकत नाही, कुठंतरी हे राहणं पण आपण म्हणताय ते बरोबर आहे, त्याच्यामुळे धोका निर्माण होऊ नये खालच्या सगळ्याला ही वस्तुस्थिती आहे, त्यासाठी लागणारं जे मेंटेनन्सचा विषय असेल तो करून घेतला जाईल किंवा केला पण आहे आणि अजून लागलं तर अजून करू आपण.